त्याच्याच मत- मतदारसंघातला एक प्रश्न उद्भवला आहे, कांदा प्रश्न. तिकडे कांदा उत्पादक शेतकरी त्या भागात मोठ्या प्रमाणात आहे. तर कांदाला भाव चांगला मिळाला नाही, अनुदान दिलं गेलं तर त्या अनुदानाचा पैसा शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे त्या परिसरातला शेतकरी, एकंदरीत महाराष्ट्रातलाच शेतकरी हवालदिल झालेला आहे.
कृषी मंत्र्यांना माझी जाहीरपणाने विनंती, मी शेतकऱ्यांचं पोरगं आहे, ते त्याच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलणार मी. हा मतदारसंघ म्हणून नाही, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला विनंती आहे माझी. काय कष्ट करावं लागते शेतकऱ्याला माहिती आहे. ते कांदा उत्पादकाचे काय हाल असतील, कापूस उत्पादकाचे काय हाल असतील, सोयाबीनकरांचे काय हाल असतील. म्हणजे विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो, कोकण असो, या लोकांच्या वेदना समजून घ्या तुम्ही. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, एकदा आरक्षणाचं लागून द्या मार्गी, शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत, गोरगरीब मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाहीत, गोरगरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत, मी बघतोच यांच्याकडे. हो थांबा, मला हे एक एक ही ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाची बाजू जाऊ द्या. हे शेतकऱ्याचे बी कसे प्रश्न सोडत नाहीत ना, धनगर बांधवांचे गोरगरिबाचे कसे सोडित नाहीत, बंजारा बांधवाचे कसे सोडित नाहीत, मुस्लिमांचे कव्हर त्यांच्या त्यांचे प्रश्न सोडत नाही. हलका याच जगात बघतोच मी आता. हा याच्या मतदारसंघाबद्दल नाही, त्याचं विचारूच नका बाबा, मी तुमच्या पाया पडतो, ते जाऊन दे, ते वायालाच गेले ते.